चला बस झालं.
No, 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 no.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज येरमाळ्याला येडेश्वरी देवीला जाण्याचा योग आला आणि त्याच्याबरोबर आम्ही तुळजापूरला सुद्धा जाणार आहोत. हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, खूप मजा येणार आहे. रविवारची पण सुट्टी होती आणि खूप दिवस झालं बाहेर पडलो नव्हतो, त्याच्यामुळं मन मोकळं करण्यासाठी आम्ही चौघजण मित्र येरमाळाला आणि तुळजापूरला जाण्याचा निर्णय केला आणि त्याचबरोबर आम्ही येरमाळ्याच्या बाहेर पोहोचलो होतो. कुठे बाहेर गेल्यानंतर आपल्याला वाटतं ते सेल्फीचा नाद हे प्रत्येकालाच असतो. त्याचबरोबर आम्ही सुद्धा सगळ्यांनी मिळून एक दोन सेल्फी घेतले, फोटो काढले आणि पुढं जे गड आहे ते चढायला सुरुवात केली. मित्रांसोबत बाहेर फिरायला जायचं म्हटलं की मौज मजा मस्ती आणि ते जोक्स गप्पा मारत दुकानाचा नजारे पाहत आम्ही पोहोचलो ते पहिल्या दरवाजापर्यंत. त्यानंतर आतमध्ये हे जे आहे ते सुंदर नजारा पाहायला भेटतो. ब्लॉग काढण्याच्या नादात आणि फोटोच्या नादामध्ये मंदिर आहे ते कुठं गेलं तेच आम्हाला कळना गेलं. त्यामुळे आम्ही मंदिराच्या योग्य मार्गाने निघालो. एकदम मंदिराच्या जवळ गेल्यानंतर एक प्रकार घडला, तो मला निव्वळच आवडलेला नाही. कारण की जेव्हा मंदिराच्या आतमध्ये गेलो त्यावेळेस आम्हाला कॅमेरा बंद करायला सांगितला. पण असं का, मला हा प्रश्न विचारायचा आहे. जेव्हा मंत्री संत्री येतात तेव्हा त्यांच्या पुढे लुळू करणारे हे लोक जे आहे ते सर्वसामान्य जनतेलाच हा नियम लावतात. कारण की फोटो वगैरे व्हिडिओ सगळ्यालाच घ्यावा वाटतो, फोटो घ्यावा वाटतो, पण जेव्हा असं होतं तेव्हा खूप खरंच वाईट वाटतं. जेव्हा मंत्री येतात त्यांना त्यावेळेस तिथले व्हिडिओ फोटो सगळीकडे बाहेर येतात, पण सर्वसामान्य व्यक्ती आला तरच त्यांना नियम आठवतात. तर आम्ही बाहेरच्या जे कमानीला आहे तिथेच फोटो काढून खुश झालो आणि इथं खूप फोटोमध्ये काढू दिला नाही आणि व्हिडिओ पण काढू दिला नाही, त्यामुळे सगळेजण नाराज होते. त्यामुळे थोडंसं बाहेरच आहे ते गेटलाच तिथे फोटो आणि कमानीच्या बाहेर फोटो काढून सर्वजण खुश झाले. त्यानंतर एक गेम सुरू केला, ते म्हणजे उतरताना एकमेकाला पाटकुळी घेणे. हा खेळ सुरू झाला. बारे बारेने सगळे एकमेकांना पाय दुखत होते म्हणून पाटकुळी घेत होते, पण मी आहे ते व्हिडिओच्याच कामात होतो, कारण की यांचे व्हिडिओ मला शूट करायचे होते. त्याचबरोबर सगळे आमची मित्र कंपनी आहे ती अशी मौज मजा करत खाली गड उतरत होती. त्यानंतर जाताना येरमाळ्याचा लय भारी मलाई पेढा हा तिथे घेतला आणि सगळ्यांनी टेस्ट करून बघितला. आणि त्यानंतर जे आमचे भैयान आहे ते सगळ्यांनी टेस्ट केला, पण मीच राहिलो होतो. त्यानंतर आमच्या कैलास भैयाने मोठा तुकडा आहे ते मला दिला. त्यानंतर एकमेकाला बारीबारीने पाटकुळे घेऊन गड उतरताना हा व्हिडिओ मला खूप आवडला. त्यानंतर आम्ही गडाच्या बाहेर गेलो, येडेश्वरीचं महाद्वार आहे. त्यानंतर आम्ही जे आहे ते गडाच्या बाहेर आल्यानंतर थोड्याशा शेतामध्ये रोडच्या कडीला जसा की गड पाठीमागे दिसत आहे तुम्हाला, तसा आम्ही इथे डान्स केला. मला सुद्धा यांच्या डान्समध्ये सामील व्हायचं होतं, पण माझ्या हातामध्ये मोबाईल होता. त्यानंतर मी गाडीतून ट्रायपॉड आणला आणि ट्रायपॉड सेट केला आणि त्यानंतर आहे तो हा डान्सचा आनंद घेतला.
No, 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 no.
हा डान्स नव्हता तर बळजुबरीने नाचायला लावलेला आणि प्रेशरने केलेला हा डान्स होता. त्यामध्ये डान्स करता करता आमच्या पट्ट्याच्या अंगात आलं. पटकन कार्यक्रम बंद केला आणि गाडीमध्ये बसायला सांगितलं, भलतंच काहीतरी होईल म्हणून. आणि वाटेमध्ये मौज मजा करत आम्ही प्रवासाला निघालो. त्यामध्ये एकमेकांची मौज मजा, गाणे, मस्ती आणि रविवारचा सुट्टीचा आनंद घेत निघालो. यांचे गाणे ऐकून मी पुन्हा टेप बंद केला आणि यांचेच गाणे ऐकले. रस्त्याने जाताना माझे फॅन लोक भेटले. पाहू शकता दोन फॅन आहेत जे की माझ्याकडे बघत आहेत. तर जाता जाता या दोन फॅनला टाटा बाय बाय केलं आणि पुढच्या प्रवासाला निघालो. आम्ही पोहोचलो तुळजापूरमध्ये आणि चालत निघालो, कारण की आमची गाडी खूप दूर लावली होती, पार्किंगची व्यवस्था तिकडंच होती. त्यानंतर दुरूनच आहे ते आपल्याला कमान दिसत होती, जे की तुळजापूरची कमान आहे आणि इथूनच आहे ते मार्केट सुरू होतं, त्याच्यामध्ये तुम्ही खरेदी करू शकता. आणि त्यानंतर असा आनंद घेत आम्ही पोहोचलो ते तुळजापूरमध्ये आणि फोटो सेल्फी वगैरे घेतली आणि आतमध्ये गेलो. पण आतमध्ये गेल्यानंतर आहे ते आम्हाला दर्शन होईल का नाही याचा प्रश्न पडला होता, कारण की गर्दी खूप होती आणि गर्दीमध्ये दर्शन करणं आम्हाला शक्य नव्हतं, कारण आम्हाला पुढच्या प्रवासाला सुद्धा जायचं होतं. त्यामुळे बाहेरून आम्ही आहे ते पूर्ण नजारा आहे ते पाहिला. राजे छत्रपती शहाजी राजेंचं जे महाद्वार आहे ते आपल्याला पाहायला भेटलं. मनसोक्तपणे आहे ते फोटोचा, व्हिडिओचा आणि ब्लॉगिंगचा आनंद घेतला. आणि त्यानंतर आमची मित्र कंपनी आहे, मित्र कंपनीसोबत आतमध्ये जाण्याचा निर्णय केला. त्या अगोदर इथे एक भांडण लागलं, तिथे भांडण बघितलं आणि आतमध्ये गेलो. त्यानंतर आतमधचा हा नजारा आहे ते खूप छान आहे.
लय भारी वातावरण चेंज झालं खाली आलेले.
त्यानंतर थंड हवा येत होती आणि दर्शनाकडे जाण्याचा मार्ग सुद्धा आपल्याला तिथे पाट्या वगैरे लावलेला होता. आणि त्यानंतर आहे थोडंसं रिपरिप चालू होती.
तिथलं झाड तोडलं का हो?
या ट्रिपचं पूर्ण श्रेय या माणसाला जातं, कारण की या माणसाची गाडी होती, त्यांच्या गाडीमध्ये आम्ही हा प्रवास केला होता. त्यानंतर आम्हाला जे आहे ते अष्टविनायक गणपतीचं ते दर्शन भेटलं. आणि त्यानंतर जे मुख्य कमान आहे त्या मुख्य कमानीच्या आतमध्ये गेलो, जे की आतमध्ये गेल्यानंतर तुळजापूरच्या देवीचं दर्शन होणार होतं. आणि लाईनला लागायची तर आमची इच्छा नव्हती, कारण खूप गर्दी होती आणि गरमी पण खूप होती. आणि गरमीमुळे आम्ही हा जे दर्शन आहे ते होल्ड केलं, म्हणजेच दर्शन घेऊ शकलो नाही. आम्ही पूर्ण मंदिराला राऊंड मारला आणि राऊंड मारल्यानंतर आहे परतीच्या प्रवासाला जाण्याचा निर्णय केला, कारण की आम्हाला पुढे पण दूर जायचं होतं.
आमचे कैलास सर म्हणत होते की दर्शन होईल पण 3 तास लागतील, त्यामुळे सगळ्यांचं जे आहे ते मन बदललं आणि ते म्हटले की आपण दर्शन नको, पूर्ण एक राऊंड मारूया मंदिराला, सगळं पाहूया आणि परत जाऊया. तर मित्रांनो, आजचा येडेश्वरी येरमाळाचा आणि तुळजापूरचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता नवरात्री येते आणि तुम्ही पण तुळजापूर येरमाळ्याला कधी जाणार आहे, कधी प्लॅन करणार आहे आणि तुमचे प्लॅन फिसकटत का ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमची मित्र कंपनीसोबत तुम्हाला जायला.